नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज 1 डिसेंबर 2024 आजचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. जरी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम अमरावती. मित्रांनो, आवक आहे येथे कापसाची 45, कमीत कमी दर मिळालेला आहे 7200 आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे इथं मित्रांनो 73 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 7250 रुपये. त्यानंतर आहे मित्रांनो सावनेर. मित्रांनो, येथे 2500ची आवक आहे, 7050 कमीत कमी दर येथे मिळालेला आहे. जास्तीत जास्त दर 7100 रुपये इथे मिळालेला आहे मित्रांनो आणि सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. त्यानंतर आहे किनवट. येथे मित्रांनो 90ची आवक आहे, 6900ची कमीत कमी दर येथे मिळालेला आहे. जास्तीत जास्त दर 7150 येथे मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 7080 येथे मिळालेला आहे. त्यानंतर आहे मित्रांनो राळेगाव. तर इथे मित्रांनो 2000ची आवक आहे, 7000 रुपये इथं कमीत कमी दर मिळालेला आहे. त्यानंतर 7521 जास्तीत जास्त दर आहे. त्यानंतर 7200 सर्वसाधारण दर येथे मिळालेला आहे मित्रांनो. त्यानंतर भद्रावती 367ची आवक आहे, कमीत कमी दर 7200 येथे मिळालेला आहे. त्यानंतर जास्तीत जास्त दर 7250 येथे मिळालेला आहे. त्यानंतर सर्वसाधारण दर येथे 7225 आहे. त्यानंतर आहे पारशिवनी. मित्रांनो, आवक आहे 1091ची आणि कमीत कमी दर मिळाला आहे इथं मित्रांनो 7050 रुपयेचा. त्यानंतर सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 7150 रुपये. त्यानंतर आहे सोनपेठ. मित्रांनो, येथे आवक आहे 306 रुपयाची. त्यानंतर कमीत कमी दर येथे मिळालेला आहे 6900 आणि जास्तीत जास्त दर इथं आहे मित्रांनो 7200 रुपयाचा आणि सर्वसाधारण दर 7150 रुपयाचा दर मिळालेला आहे. त्यानंतर आहे मित्रांनो अकोला. येथे 2402 रुपयाची आवक आहे, 7331ची येथे कमीत कमी दर मिळालेला आहे. 7471चा जास्तीत जास्त दर येथे मिळालेला आहे मित्रांनो. त्यानंतर आहे सर्वसाधारण दर इथे 7396 रुपये इथे मिळालेला आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या कापूस बाजारभाव आपण या चॅनलवरती घेऊन येत असतो. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्याचा तुम्हाला बाजारभाव बघायचा आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.